तर माझा पुढचा प्रश्न असा आहे, ग्रामसेवक पदासाठी जी पात्रता होती त्याच्यामध्ये 12वी झालेलाही विद्यार्थी फॉर्म भरू शकत होता. पण हा एका पद्धतीने जर एका बाजूने जर विचार केला तर आपल्या ॲग्रिकॉसवर पूर्णपणे आपल्याला म्हणजे काय म्हणता येईल किंवा म्हणजे अन्याय आहे त्याच्यामध्ये.
अन्याय
तर त्याच्यासाठी आपल्याला तुमचा जे पाठपुरावा आहे तो कुठपर्यंत गेलेला आहे आणि याबद्दल काही होऊ शकते का सर?
100% तुम्ही अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे हा, की 4 वर्षाची डिग्री घेतलेला ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट जो असं म्हणत नाहीये की आमच्या म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या डिप्लोमाला सुद्धा बाजूला करण्याचा त्यांचा प्रयत्न एकंदरीत झालेला आहे. आणि याबद्दल आम्ही सरकारला याबद्दल विचारणा केली की तुम्ही कुठल्या आधारावरती हे 12वीचं तुम्ही त्याला नॉर्म्स लावलेले आहेत. त्याच्यावरचा आमचा वाद झाला आणि मग 2 डिपार्टमेंटच्या निगडीत हा विषय होता की ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट आणि आपलं ग्रामविकास मंत्रालय. मग त्याच्यावरती वाद घालून त्यांच्याशी आम्ही मागणी केली आहे. ह्याच्यात सगळ्यात महत्वाचा रोल ॲग्रिकल्चर मिनिस्टरचा असतो की ते सांगू शकतात की ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये आज वर्षाला 17,000 जवळपास 18,000 कृषी पदवीधर ऍडमिशन्स घेतात. डिप्लोमाचे नाही म्हणलं तर 8-10 हजार मुलं असतील आणि मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी असताना तुम्ही 12वीचा निकष कशामुळे लावता? हीच टेक्निकल बाब आम्ही त्यांच्या सरकारच्या निदर्शनास आणून दिली आहे. आता मुद्दा हाच येतोय की सरकारच्या याच्यावरती कमिटी नियुक्त करण्यासोबत आम्ही सरकारला विनंती केली. तुम्हाला जर वाटतंय ना ही चूक झाली तर तुम्ही एक कमिटी स्थापन करा आणि कमिटीच्या माध्यमातून अहवाल सादर करा आणि ती झालेली चूक दुरुस्त करून घ्या. तर त्याच्यामध्ये बी त्यांनी आपल्याला आश्वासित केलंय, पण ही सुद्धा लढाई आपल्याला सगळ्यांनी मिळूनच लढावी लागणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जर लढाईमध्ये काय होईल की आपल्याला एक 4-5 हजार आपले ग्रामसेवक मुलं आपले ॲग्रिकल्चरचे लागतील आपल्याला, ही खात्री आहे आपल्याला. म्हणून आपण सगळ्यांनी मिळून हा सुद्धा विषय मांडणी केलेला आहे, रेटलेला आहे, फक्त सगळ्यांना मिळून लढावं लागणार आहे तो. म्हणजे हे सगळे विषय आता जवळजवळ आहेत, पण सातत्यानं पाठपुरावा करणं ही ज्यातली गरज आहे. आणि कृषी पदवीधरांचा प्रॉब्लेम काय असतो, बाहेर पडलेला कृषी पदवीधर पहिली 4 वर्ष डिग्री नंतर म्हणजे उपाशी पोटी असतो, नोकरीपासून लांब असतो आणि बॅचेस सगळ्या विस्कटलेल्या असतात, म्हणजे संघटन विस्कटलेलं असतं, बॅच नसते एकत्र, फक्त आता व्हॉट्सअपवर आपली बॅच एकत्र असते. म्हणून अशा काही चांगल्या तरुण तुमच्यासारख्या नेतृत्वांनी पुढे यायला पाहिजे, आपण वेळ दिला पाहिजे, तरच येणाऱ्या काळामध्ये हे सगळे प्रश्न काही मोठे नाहीयेत, आपण लढा देऊ सगळे मिळून. आम्ही विशेष तुम्हाला सांगायचं आनंदाची गोष्ट की राज्यातल्या जे प्रमुख आपले जे चेहरे होते, आपले हिरो ॲग्रिकल्चरचे, ॲग्रिकॉस हिरो, आज मोठ्या प्रमाणात आपण एकत्र आणतोय. हे सगळे मार्गदर्शन आपल्याला करतायत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण राज्याचं एक फेडरेशन उभा करतोय आता, महाराष्ट्र ॲग्रिकॉस फेडरेशन. सगळ्या संघटना, सगळे आपले ॲग्रिकॉस मित्र यांना एकत्र घेऊन हे राज्य सरकारचे प्रश्न, राज्य सरकारवरच्या बैठका आणि टेक्निकल बाजूवरचं उत्तर करून आपण लवकरच लवकर आता ह्या बहुतेक मार्च किंवा एप्रिलमध्ये आपण त्याची एक मोठी जम्बो मोठी बैठक आपण आयोजित करूया. याच्यात तुमच्या सगळ्यांचा पुढाकार असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा सुद्धा प्रश्न ग्रामसेवकाचा जो आहे तो आपण लवकरात लवकर आपण सोडवूया अशी आपण सर्वजण खात्री बाळगूया.